हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. तर काय चाललं आहे? बरे आहेत का? मी पण बरी आहे आणि बरंच म्हणायचं. तर चला म्हटलं एखादा व्हिडिओ टाकावं आणि आपल्या भाऊ बहिणींसोबत बोलावं. तर आले कामावरून आणि फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला आणि म्हटलं चला आपण बोलूया जरा आता. आणि तुमच्यासोबत बोलायचं म्हटल्यानंतर मला लाईव्ह म्हणजे येता येत नाही, तर कसं लाईव्ह कसं येते ते मला तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे आपल्याला लाईव्ह आलं ना तर आपल्याला बोलता येतं म्हणजे असं. आणि तुम्ही कमेंट करता, मग तुमच्या कमेंटचं आपल्याला उत्तर देता येतं. तर त्याच्यासाठी मला कमेंटमध्ये सांगा नक्की कसं लाईव्ह यायचं ते, तेवढंच मला माहिती नाही, तर ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर व्हिडिओ रोजच बनवायला पाहिजेत आणि नाही बनवलं कंटाळा करून जमणार नाही. तर असं वाटतं की आपण मेहनत केलेली आपल्याला फळ नक्कीच भेटेल असं मला तरी वाटतंय. तर भावा बहिणींना तुमचा सपोर्ट असल्यानंतर तर नक्कीच मी सक्सेस होईल असं मला वाटतंय. आणि माझ्या पाठीमागं तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि तुमचा सपोर्ट राहू द्या मला, बाकी काही नको. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत जा. तर सांगायचा मुद्दा म्हणजे रोज मी म्हणजे डोक्यात असे विचार असतात माझ्या, आज काय बोलायचं, उद्या काय बोलायचं. आणि कामावर गेले ना तर असे वेगवेगळे विचार येतात. कधी कधी असं कामात मन नाही लागत माझं, तर सारखे विचारतच असते, काम करता करता विचारच असते डोक्यात माझ्या. <clears throat> आणि कॅमेरा समोर आलं ना तर सगळं विसरून जाते, असं होतं. काय करायचं, विचार करणं म्हणजे चांगलं नाही आणि ते विचार येतात विचार. टेन्शन म्हणजे एवढं टेन्शन पण घेणं म्हणजे चांगलं नसतं. आणि सारखं टेन्शनमध्ये असलं ना तर माणूस खचून जातं, असं असतं. आणि माझ्या आयुष्यात ना तर जसं लग्न झालं ना तसं टेन्शनच टेन्शन येतं, अजूनपर्यंत माझे टेन्शन दूर झाले नाही, असं आहे माझं जीवन. माझ्या जीवनात खुश आनंद म्हणजे असं कधीच नाही, सारे दुःखातच जीवन काढलेलं आहे मी भावांनो बहिणींनो. म्हणून तुम्हाला सांगत असते नेहमी मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. फक्त तुमचं एक सबस्क्राईब एक लाईक एवढं करत जा आणि कमेंट छान करत जा, बस.
तर बोललेली मी तुम्हाला की माझ्या जीवनाबद्दल मी तुम्हाला सांगेल, पण तुम्ही कमेंटमध्ये विचारलं तर सांगेल असं वाटतं एक. खूप काही सांगायसारखं आहे, पण असं सांगायला लागले ना तर मला असं छातीत कसं तरी होतं, असं धडधड होते आणि रडायला येतं मग असं सांगताना. पण रडण्यासारखंच आहे, पण ते आपलं दुःख आपल्यालाच असतं, समोरच्याला नसतं. असं असतं, आपलं दुःख आपल्याला सहन करावं लागतं, आपल्याला त्याच्यातून जावं लागतं. पण ज्याच्यावर ते टाईम आलेला नाही त्याला त्याचा काही फरक पडत नाही आणि ते दुःख त्यांना कळत नाही. असं असतं ते. दुसऱ्याचं दुःख नाही आपलं, जेव्हा आपल्याला स्वतःला दुःख होतं तेव्हा ते दुःख समजतं की अरे बापरे एवढं दुःख असतंय, तर समोरच्याला पण एवढं दुःख असेल, असं असतं. पण माझं टेन्शन घ्यायला आणि माझा विचार करायला कोणीच नाही, असं असतंय सगळे. जाऊ द्या आता. मला सांगायचं म्हटल्यानंतर म्हणजे तुम्ही जर म्हणले ना ताई रोज थोडं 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 सांगत जातं, मी रोज थोडं थोडं सांगत जाईल. कमेंटमध्ये जर तुम्ही जर बोलले ताई तुम्ही सांगा तर मी नक्कीच सांगेन. असं आहे. या 25 वर्षात मला किती कष्ट करावं लागले, किती मला वेदना सहन करावं लागल्या, किती माझ्या जीवाचे हाल झाले, किती मला तकलीफ झाली, माझं शरीर किती म्हणजे खचून गेलं आहे. एकटीने काम करायचं, राहायचं, घर भाडं द्यायचं आणि मुलाचं शिक्षण, हे सगळं मला करावं लागलं. आणि पुन्हा सासू सासऱ्यांनी शेती विकली गावची, तर वरती शेती काय विकली, कशी विकली ते पण मी तुम्हाला सांगेन नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही जर विचारलं तर. मी खूप खूप त्रासात मी हालतमध्ये दिवस काढले, काय सांगायचं. माझ्या मिस्टरांचं काय झालं, माझं लग्नाला 2 वर्ष झाले होते, मग त्यांच्यासोबत काय झालं तर हे नक्की तुम्हाला सांगणार आहे. मी आत्तापर्यंत सारं झाकून ठेवलं होतं, पण आता मी तुम्हाला सगळं सांगणार, जे खरं आहे तेच सांगणार, खोटं काही सांगणार नाही याच्यामध्ये. किती माझ्यासोबत प्रॉब्लेम झाले, किती मी कसे म्हणजे दिवस काढलेत, हे कोणाला घेणं देणं नाही आहे भावांना बहिणींना.
मी माझ्या जीवनाचा विचार नाही केला. मी फक्त काम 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 कामच करीत राहिले. जर माझ्या जीवनाचा मी विचार केला असता ना, तर आज हे दिवस नसते मला. आज खूप माझं चांगलं झालं असतं, मी जर पुढचं काहीतरी विचार केला असता तर. पण म्हणजे असं असतं, ज्यावेळेस आपल्यावरती वाईट वेळ येते का, त्यावेळेस म्हणजे सगळे असतात आपल्या जवळ, नको टेन्शन घेऊ, आम्ही आहेत, असं तसं असे बोलणारे असतात. पण नंतर जसं जसं म्हणजे जास्त दिवस होते ना का समजा त्या गोष्टीला, त्या आपल्यावर जे दुःख आले त्याच्यावर, तर तर जे आपल्याजवळ असतात का समजा आपल्या जवळचे, त्यांना ते विसर पडून जातो. कारण ते दुःख त्यांना नसतं ना, ते दुःख आपलं आपल्यालाच असतं असं ते विसरून जातात. मग काय बोलायचं त्यांनी? आता कवर दुःख धरून बसायचं, आता या पोराकडं पाहायचं, या मुलाकडं पाहायचं, तुला एक मुलगा आहे, आता तेच धरून बसायचं का, असायचं असंच चालायचंच आता, आणि वेळ का तुझ्यावरच आली का, असे किती जणांवर येते अशी वेळ, असं तसं असं बोलायचं. आणि जोपर्यंत आपण दुःखात आहेत का तोपर्यंत म्हणजे चांगलं बोलतात असं आहे. आणि एकदा ते म्हणजे त्यांना तर त्या गोष्टीचं काही दुःख नसते, आपलं तेवढ्यापुरतं तेवढं दुःख असतं आणि ते ज्याच्या त्याचे आपले आपापल्या घरी निघून जात असते, असं असतं. पण आपण कुठं राहिलं ना, कुठं जा आपण, आपण गावाला राहा, शहरात कुठं, मुंबई पुणा कुठं राहा, कुठं जा, जगाच्या एक पाठीवर कुठं पण जा, ते दुःख आपल्या मनातच असतं, ते आपल्यासोबतच असतं. ते दुःख कधीच आपल्या मनातून जात नाही आणि माझ्या तर जाणार पण नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत तरी नाही मी विसरणार. आपण म्हणतो चांगलं राहिल्याने, चांगले कपडे घातल्याने म्हणजे हिचं लय चांगलं आहे बाबा, हिचं लय असं आहे तसं आहे, चांगलं आहे, मजेत राहते, मजेत खाते. पण असं नसतं. चांगले कपडे घातले म्हणजे काय सगळं दुःख दूर झालं असं नसतं. चांगलं राहिलं म्हणजे सगळं व्यवस्थित आहे बाबा आपलं, आपल्याला काही टेन्शनच नाही, आपल्याला काही दुःखच नाही, असं नसतं. दुःख भरपूर असतं, पण ते दुःखावर झाकण टाकून आपल्याला पुढं चालावं लागतं जीवनात. आणि ते दुःख धरून बस, दुःख असतंच, पण ते जरा साईडला ठेवून आपल्याला जीवन जगावं लागतं.
असं असतं. ते दुःख मनातलं निघत नसतं कधी. त्याच्यासाठी आपल्याला उठावंच लागतं, घरातलं काम करावंच लागतंय, बाहेर कामाला जावंच लागतंय. नाही करावं तर आपल्याला कोण देणार आहे? कोणी कोणाचं नसतंय भावांनो बहिणींनो, ह्या जगात तर कोणी कोणाचं नाही आहे. ना भाव ना बहिणी, आणि मी तर म्हणते आई वडील पण कोणी कोणाचं नसतंय. जेव्हा टाईम येतो का आपल्यावर, तेव्हा ते थोड्यापुरतं थोडं म्हणत असतात, आम्ही आहेत, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही आहेत, नको टेन्शन घेऊ. पण टाईम पडला तर कोणी उभा राहत नाही. असं आहे, कोणी कोणाचं नसते. आपला जीव ते आपल्यासाठीच असतो आणि आज आपला नवरा असला तर तो आपल्यासाठी असतो. आणि आपण दुसऱ्यावर कोणावर हक्क गाजवू शकत नाही, ना आईवडिलावर, ना भावावर, ना बहिणीवर, कोणावर नाही. असं आहे. जो आपला हक्काचा माणूस एकच असतो तेवढाच, त्यालाच आपण आपलं सुख दुःख आपण सांगत असतो आणि आपल्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे ते आपण त्याला सांगत असतो. असं असतं. आणि ते आपण हक्काने सांगतो. तसं आपण हक्क इकडं दुसरीकडे कुठंच नाही गाजू शकत, कोणावरच आपण हक्क करू शकत नाही. असं असतं. लय अनुभव आलेले, लय अनुभव. आत्तापर्यंत जगले, स्वतःच्या पायावरच, स्वतःच्या हिमतीवर जगले. कोणाची 10 रुपयाची मदत घेतली नाही मी कधी, ना सासरच्याकडची ना माहेरच्याकडची, कोणाचीच नाही. 1 रुपया नाही मागितला कधी कोणाला. काम करायचं आणि आपली जगायचं आणि मुलाचं शिक्षण करायचं. तर सासरच्या लोकांनी पण कधी रुपया नाही दिला. का म्हटले नाही बाबा तुझ्या एक मुलगा आहे तुला, तुझ्या शिक्षणाला घरी राहून दे, आमच्या नातवासाठी, माझा विषय द्या सोडून, समजा मला नका देऊ तुम्ही, पण तुमचा नातू आहे, तुमच्या नातवासाठी द्या ना. त्यांनी कधी एक वही नाही घेतली त्यांच्या नातवासाठी, काही एक पेन नाही कधी 5 रुपयाचा 10 रुपयाचा घेतला. आणि मुलगा माझा 1 वर्षाचा होता तसा मी सांभाळलाय. चला, व्हिडिओ लय मोठा होतोय. मग काय झालं काय नाही मी ते नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर मग मी मुंबईला म्हणजे कसे आले बाबा, मला तर माझं लग्न तर गावाला झालं होतं, मला मुलगा तिकडे गावालाच झाला. मग मी माझ्या लग्नाला 2 वर्ष झाले होते. तर मग मी मुंबईला म्हणजे कसे आले बाबा, तर हे नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन आता. तर व्हिडिओ मोठा होतो आहे, तर चला.